प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Delhi, Kolkata, Badlapur, Chandwad आणि सिन्नर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ स्वराज्य रणरागिणी यांच्या वतीने येवला तहसील कार्यालयावर मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून राज्यासह देशातील महिलांवर अत्याचार वाढले आहे, परंतु सरकार हतबल असल्याची भावना यावेळी महिलांनी व्यक्त केली. देशातील या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवर सरकारने कठोर पावले उचलत गुन्हेगारांना शासन देऊन महिलांना न्याय द्यावा अशी मागणी स्वराज्य रणरागिणी मोर्चाच्या निमित्ताने करण्यात आली. यावेळी सरकारच्या अपयश विरोधात निषेधही व्यक्त करण्यात आला. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, येवला.
आता जो मोर्चा काढला आहे, लेडीजला संरक्षण कसं भेटलं पाहिजे? तीनशे शहात्तर अंतर्गत पोक्सो घटना घडतात, मुलींनी कसं सावध राहायला पाहिजे, मुलं कसं फसवतात, मुलींनी स्प्रे वगैरे शाळेत जाताना अ, हे ठेवलं पाहिजे, म्हणजे मिरची पावडर वगैरे, मुली कसं सावध झालं पाहिजे हे आज.
महाराष्ट्र आणि पूर्ण देशामध्ये ज्या घटना घडत आहे, महिलावरती महिलावरती जे अत्याचार होत आहे याचा निषेध म्हणून आज हा मोर्चा काढला आहे. आणि आमच्या प्रमुख मागणी अशी आहे की आरोपीला लवकर लवकरात लवकर फाशी व्हावी आणि आरोपीवर कठोर कारवाई करून आणि यानंतर कोणी पुन्हा असा गुन्हा घडणार नाही याची दक्षता घ्यावी आणि स्त्री व स्त्री संरक्षण कायदा अजून मंजूर करण्यात यावा, एवढी आजच्या प्रमुख मागणी आहे. आणि वुमन प्रोटेक्शन ऍक्ट लागू करण्यात यावं यासाठी सरकारने पूर्तता करावी.
आहे तो जे महिलांवर जे अत्याचार घडत आहे, बलात्कार होत आहे, अल्पवयीन मुली ज्या आहेत त्यांच्यावर बलात्कार होत आहे आणि एवढे बलात्कार होऊन देखील आरोपींना लवकर फाशी होत नाही याचाच गैरफायदा ते घेत आहे. हे जे पोस्को अंतर्गत जे मॅटर आहे याच्यामध्ये आरोपींचं जे मॅटर आहे ते लवकरात लवकर स्पीडी चालून त्यांना कमीत कमी तीस दिवसामध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून हे जे आरोपी अशी पुन्हा घटना करणार नाही आणि जे लेडीजवर अत्याचार होत आहे ते थांबणार आहे.